सेवानिवृत्तीनंतर आर्णी येथे ऑटोमोबाईलचा व्यवसाय करणाऱ्या माजी सैनिकाला 10 लाख रुपयांचे बनावटी सोने देऊन फसवणूक केल्याची घटना घडल्याने यवतमाळ जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सदर लुटारू चौकडी परराज्यातील असल्याचे त्यांच्या बोलभाषेवरून लक्षात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. हिप्नोटायझमचा हा प्रकार असू शकतो अशी शंका माजी सैनिक शेख दाऊद यांनी विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी रफिक सरकार यांच्याशी बोलताना व्यक्त केली आहे. तसेच बोलबच्चनमध्ये ते आपणास बरोबर चलाखीने अडकून घेतात, तेव्हा नागरिकांनी सावध व्हावे असेही माजी सैनिक शेख दाऊद म्हणाले आहे. आर्णीमधील सैनिक ऑटोमोबाईल दुकानात 10 लाख रुपयांचा सोने घेण्याचा सौदा शिजला. मात्र सौद्याची डील यवतमाळ येथील आर्णी नाक्यावरील मंदिरात पूर्णत्वास आली. माजी सैनिक शेख दाऊद यांना 1 किलो वजनाच्या जवळपास सोने देऊन ते 2 पुरुष व 1 महिला 10 लाख रुपये घेऊन लगेच घटनास्थळ यवतमाळ येथून रफूचक्कर झाले. सोने घेऊन काही अंतर समोर गेल्यानंतर माजी सैनिक लगेच पलटून परत आले व सोने तपासणीसाठी सोनाराकडे दिले असता ते पूर्णपणे पितळीचे असल्याचे उघडकीस आले. माजी सैनिक शेख दाऊद यांना फसगत झाल्याचे लक्षात येताच त्यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशन यवतमाळ गाठून तक्रार दिली व पोलिसांसह घटनास्थळी पाहणी केली. या प्रकरणी कलम 420, 34 भादवीनुसार फसवणुकीचा गुन्हा अज्ञात आरोपी विरुद्ध दाखल झाला आहे. यवतमाळ पोलिसांनी घटनास्थळ जवळील सीसीटीव्ही फुटेज घेतले असून यामध्ये अर्ध्या वयोमानाची एक स्त्री, 50वर असलेला पुरुष व 30तला एक पुरुष असे तिघे माजी सैनिकांच्या म्हणण्यानुसार आढळून आले आहे. सैनिक ऑटोमोबाईल दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पोलिसांना देण्यात आले आहे. आर्णी शहरात किती दिवसापासून सदर प्रकरणातील लुटारू ठाण मांडून बसले होते, आणखी किती लोकांची ही टोळी आहे, आर्णी तालुक्यातील आणखी कोणी यामध्ये सहभागी आहे का, याआधी आणखी किती लोकांची आर्णीमध्ये फसगत झाली आहे का, या सर्व प्रश्नांचे आव्हान पोलिसांसमोर उभे आहे. पुढील तपास यवतमाळ पोलीस यंत्रणा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील यांच्या मार्गदर्शनात करीत आहे.
तर अचानक एक सकाळी दुकान सकाळी उघडल्याबरोबर 5 तारखेची गोष्ट आहे. दुकान उघडल्यानंतर अनोळखी एक माणूस आला. म्हणजे तो अनोळखी माणूस आला, म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढून न येता या साईडहून सांगायला लागला का अशी अशी गोष्ट आहे बा, आम्ही विजापूर साईडले खणण्याचं काम करत होतो, त्याच्यामधून आम्हाला एक असा बॉक्स भेटलेला आहे. तर त्याच्यामुळं हा माल म्हणजे कसं काय जमा करायचा का कसं करायचं. मी म्हटलं त्याला आधी ह्या मालावर जे जमिनीच्या अंदरचं जेवढं माल राहतो त्याच्यावर गव्हर्नमेंटचा हक आहे असं मी त्यांना सांगितलं. तर म्हणे आम्हाला पण गव्हर्नमेंटला जमा नाही करायचं आहे, म्हणे आम्हाला असं तरी एक माणूस पाहिजे म्हणजे ज्याला आम्ही हे देऊ शकतो. तर त्याच्यानंतर त्यानं डोळ्यात डोळे म्हणजे असे बघितले की त्याच्यात हिप्नॉटिक टाईपचा असं काहीतरी प्रकार होता. ते हे बंगाल, आसाम आणि त्या साईडला नोकरी केलेली आहे, त्याच्यासाठी हे काही मामूली गोष्ट, त्या लोकांसाठी हे मामूली गोष्ट आहे हिप्नॉटिज करणं. तर अचानक त्यांना डोळ्यात डोळे टाकून जवळपास 2-3 सेकंद बघितलं असं. त्याच्यानंतर त्यांना ते जुने काहीतरी कॉईन काढून दाखवले, ते राजा महाराजे त्याच्यावर सिक्के वगैरे होते. त्यांना मी थोडं हातात घेतलं, त्याच्यावर ते पावडर टाईपचं काहीतरी होतं. त्याच्यानंतर मला काही हे असं माहीत नव्हतं का बा असं होणार आहे, हिप्नॉटिज आहे. मी फक्त पुस्तकात वगैरे असं असं वाचलं होतं आणि जे गोष्टी आहे पुराणामध्ये असं ऐकलं होतं, पण ते प्रत्यक्षात माझ्यासोबत असं घडलं असं मी स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं. त्याच्यानंतर तो जे सांगत होता अशी गोष्ट आहे बा, आमच्याकडे भरपूर सोनं वगैरे भेटलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला देऊ. मी म्हटलं ठीक आहे, नंतर बघू म्हटलं काय तर तुम्ही या. नंतर तो माणूस चालला गेला. त्याच्यानंतर तो 8 तारखेला आला, सकाळी 11 वाजून 30 मिनिटाले तो माझ्या दुकानात आला. त्याच्यानंतर माझ्या दुकानात येऊन त्यांना ते एक लेडीज होती, त्यांना मी भावना फुटेज वगैरे दिलेले आहे त्याचे, माझ्या दुकानामध्ये कॅमेरा वगैरे लागले. आणि एक 50 ते 53 वर्षाचं एक म्हातारं होतं, त्याच्यासोबत त्याची बहीणसुद्धा होती. असं ते त्याचं नातं होतं. नातं कसं होतं ते काय आम्हाला माहिती नाही, त्याच्यामध्ये माझा मामा आहे. तर ते म्हातारी होती, तिघं जण आले. त्या तिघा जणांमध्ये एक झोला वगैरे घेऊन आले. झोला वगैरे घेऊन आले. त्याच्यानंतर तो पोरगा इथं समोर बसलेला होता, तो माणूस या साईडला बसला होता, म्हातारी पुढं होती. त्यानं तर घ्या म्हणे ते, मग ठीक आहे, मग चला घेऊ दर्शन. त्याच्यानंतर मग त्यांनी दाखवलं ते सोनं वगैरे. मग म्हटलं ठीक आहे बा, हे ओरिजिनल आहे की नाही ते तेवढं काही मी काय एवढं विचार, कारण आधीच चेक केलं होतं म्हणून त्याच्यानंतर तो मी परत ठेवून घेतला. त्याच्यानंतर तो म्हणे आता पैसे पैसे म्हटलं डिक्कीमध्ये तुम्हाला काढून देतो म्हटलं. तर त्याच्यानंतर ते स्वतः झाले, स्वतः टाकलं त्यांनी. मग मी माझी स्कूटी घेऊन मी परत निघालो गावाकडे यासाठी. नंतर मला आणखीन डाऊट वाटला, म्हटलं असं काही असू शकते का, म्हटलं मला काही डबल आपल्याला धोका देत नाही. मग परत मी गेलो आणि एका ज्वेलर्समध्ये दोन तीन ठिकाणी ज्वेलर्स, ते म्हणे डुप्लिकेट आहे म्हणे. तेव्हा मग अक्षरशः एकदम घाबरल्यासारखं वाटलं, म्हटलं आपल्यासोबत धोका झालेला आहे. त्याच्यानंतर तुरंत मी म्हटलं असं न असं या गोष्टीला न दाबता म्हटलं या लोकांच्या उघडकीस आलं पाहिजे. भलाही जे काही गव्हर्नमेंट कारवाई आहे आपण त्याला झेलून घेऊ, पण जेणेकरून येणारी जे जनता आहे अशा लोकांकडून सावध झाली पाहिजे. हा विचार करून मी म्हटलं मला जर काही जरी झालं चालते, पण मी प्रत्यक्षात पोलीस स्टेशनला याचा रिपोर्ट करेन. रिपोर्ट केलं सुद्धा. त्याच्यानंतर मी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला गेलो, त्याच्यात आधी ह्या तक्रार दाखल करत होतो, पण त्यांनी सुद्धा ते मान्य करून ते तक्रार वगैरे दाखल केली.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.